नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. पांगारेच्या दिवंगत उपसरपंचांना वाहण्यात आली श्रद्धांजली. पुरंदर तालुक्यातील पांगारे गावच्या माजी उपसरपंच कैलासवासी सुरेखा नंदकुमार कुंभार यांना त्यांच्या वर्षश्राद्धानिमित्त श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मंगळवार दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस रोजी त्यांचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम पांगारे येथील त्यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आला होता. यावेळी हरिभक्त प्रणय प्रणयताई सकुंडे राहणार लिंबाचीवाडी यांच्या फुलांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त मोठ्या संख्येने पांगारे आणि परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. MOVEMENT TV मराठीसाठी अशोक कुंभार, पांगारे.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, विठ्ठल बरवा, आपल्याला घेऊन जाणार आहे, कारण तुमचाही भरोसा नाही आणि माझाही भरोसा नाही. महाराज सांगून जाईल ऐका. अरे तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. जीवन जगत असताना सांगून जाईल, आज काही आवाजच चालत नाही. दोन तीन दिवस झालं ताप थंडी सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, त्यामुळे आज काय आवाज चालत. तुमचा भरोसा नाही, माझा भरोसा नाही, काय आपल्यावर ते टपलेला आहे तो एक ना एक दिवस घेऊन जाणार आहे. परंतु जीवन जगत असताना कार्य करून जायचं असेल तर आपल्या आईसारखं कार्य करून जावा. आज आई जरी आपल्यातून निघून गेले असल्या महाराज, आई जरी निघून गेले असल्या, सुरेखाई नंदकुमार कुंभार ह्या जरी गेलेल्या असल्या, त्या जिथं असतील तिथून पाहत असतील एवढा जनसमुदाय जमलेला आहे, तो फक्त त्यांच्या प्रेमळ स्वभावामुळे आणि त्यांच्या गोड बोलण्यामुळे आणि एवढं कष्टातून त्यांनी जीवन उभं केलं. महाराज आई ही आई असते.
आई ही आई असते. आईची माया जगात दुसऱ्या मावशीला सुद्धा येऊ शकत नाही. आई एवढं प्रेम लेकरावरती करते, एवढं प्रेम करते, त्याच्यासाठी कष्ट, त्याच्यासाठी त्रास, त्याच्यासाठी दुःख, त्याच्यासाठी लोकांच्या शिव्या शाप सुद्धा आई घेत असते महाराज. अहो जगाचा मालक आईला पोरका झाला. ऐका, स्वामी तुम्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तुम्ही जगाचा आई विना भिकारी, ती हात एकानी, ती हाक एकानी, मज होई शोककारी, स्वामी तुम्ही जगाचा आई विना भिकारी. जीवन जगत असताना जर आई जाईल ना, त्यावेळी आपल्याला आईचं महत्व कळतं महाराज. थोडासा इको कमी करा. आई ज्या वेळी निघून जाते ना महाराज, त्यावेळी आईची किंमत कळते. आई अगं कशाला गेली आई? आई अजून फक्त दहा वर्ष राहिली असती ना तरी आम्हाला चाललं असतं. आई अजून वीस वर्ष राहिली असती ना ग तरी आम्हाला चाललं असतं. विश्वमध्ये ज्ञानोबारायांच्या आई ज्या वेळी माझे ज्ञानोबारायांना आणि ते चार लेकरांना सोडून गेली ना महाराज, काय जीवाची अवस्था झाली असेल त्या. आज आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंत जी वारी जाते ना, त्या वारीमध्ये गेल्यानंतर समजतं की विश्वमाऊली ज्ञानोबारायांचं नाव घेतले.